हो आपण शेतात आंब्याच्या. हे पहा आंबा आणि हे आंबे. आणि आज आपण बाईक आणलेली आहे. आज तर कशासाठी आलो आहे आपण, तर आज आपण आलो आहे डी पीचे जे पोल आहे त्या पोलला पाणी देण्यासाठी. सिमेंटचे जे आपण डी पीचे जे पोल रवलेले आहे त्याच्या खाली सिमेंट टाकलेलं आहे स्टेबल राहण्यासाठी. हे पहा जे पोल दिसतात आपल्याला वन एक्स, एक, दोन आणि हे तीन, चार, यांना आज पाणी द्यायचे आहे. त्यासाठी हे पहा बकेट आणली मी. ही गाडी आहे आपली. आता गाडी आंब्याखाली थांबवली सावलीत, कारण तिकडं सावली नाही आहे. तरी घेऊन जाऊ आपण गाडी, उन्हात काही होत नाही गाडीला. तर आपण एखादी शाक खाऊ, पण शाक काही दिसत नाही. पाहतो हा आंबा उचलून चांगला आहे का नाही. हे पहा हा आंबा असा वाटते थोडा शाक थाडा आहे, थाडा. हे पहा थाडी शाक ही आपल्याला नेमकी सापडली, पण सगळ्याच आंबा असा होईल असं नाही आहे. ही गरम झाली अशी आणि थाळी हवेने पडली असेल मला असं वाटतंय. सगळाच आंबा असा झाल्यावर तो शाकी लागतो. बऱ्याचशा कोयी आहे इथं. आणि आज आपण आपल्या स्प्लेंडर गाडीवर आलेलो आहोत, तर इथं बसूया आणि मस्त एक आंबा खाऊया. हा भेटूया आंबा खाल्ल्यानंतर. पॉज पॉज होऊ. चला आता कोय झाली खाणं, म्हणजे आंबा झाला खाणं. चला आता स्प्लेंडर स्टार्ट करू. ही आपली स्प्लेंडर बाडी गाडी, हे आहे बकेट आणि हा आहे आंबा. आणि आता संध्याकाळीचा टाईम आहे. हे पहा आपलं facial express ex appearance, facial appearance म्हणजे चेहरा ना. चष्मा गिस्मा घातला होता मी पहिलाच, आता चष्मा काढला आहे कारण चष्म्याची काही गरज नाही शेतात. तर चला वळूया आपल्या गाडीकडे, स्टार्ट करूया आणि धकूया. सध्या मी याच्यात ठेवतो या पाऊचमध्ये मोबाईल. बाईक चालू आहे आपली आणि आता व्हिडिओ बनवूया आपण. व्हिडिओ बनवणं फार कठीण. तर ही बाईक आपली स्प्लेंडर आणि हे वावर. हे पहा स्प्लेंडर बाईक एकाच गिअरवर चालू आहे सध्या. आणि एकाच गिअरवर चालता चालता आपण वावर पोहोचलो विहिरीजवळ. आता मोबाईल देऊ खाली देऊन ठेवला मोबाईल. बस बस बस, आता स्प्लेंडर करू बंद, झाली बंद. उचलू, स्टँड मारू. स्टँड मारल्यावर बाटली काढू. बाटली काढल्यावर आता जायचं विहिरीजवळ. विहिरीत पाणी पाहूया किती आहे. तर भरपूर पाणी स्टॉक आहे आपल्याकडं, one X, two X, four X, तर भरपूर स्टॉक आहे. एकदा कॅमेरा लेन्सेस पुसून घेतो मी. कॅमेरा लेन्स पुसल्यावर हे पहा आपली ही गाडी आहे. आता हिचं चाबी काढून घेऊ.
स्प्लेंडर गेडे मारू सेक्टर पे फॉर्च्युनर पे. कोणत्या साईडला चांगलं दिसतं आपण? या साईडला. हे पहा. तर ही गाडी आपली आता आपण पाणी काढूया पाच मिनटात. तर हे झाकण आहे बकेटचं, यातली एक बकेट काढणं आहे, ही एक बकेट, ही एक बकेट, आणि आता ही बकेट सोडणं आहे पाण्यात पाणी काढायसाठी. तर ही बकेट ही बकेट टाकू आत. हे पहा, टाकली बकेट आत. हळूहळू हळूहळू डीप होती आता ही. एकदा चष्मा गिस्मा हा आत ठेवू मागच्या खिशात. आणि आता डीप आपली बकेट अर्ध्या मधात आहे, बाईच्यात काहीच नाही पाणी. तर हे सोडू आपण हळूहळू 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 जात आहे खाली. आता ते गेली बकेट खाली असं मला वाटते, पण बकेट काही खाली गेली नाही आपली. तर चला, ही दोरी एका हातानं दोन हातानं धरू आणि ही ठल्ली गाठ काढू. तर व्हिडिओ पॉज करतो मी. तर ही आहे आपली बकेट. आता बकेट लावली, खाली सोडणं आपण. गेली पाण्यात, डीप झाली. डीप झाल्यानंतर आपण आता भरून घेऊ बकेट. बकेट अर्धी भरली, अर्धी राहिली. तुम्हाला दिसते का खाली? पहा, हे पहा. आता बकेट काय भरून भरून नाही राहिली. हां, आत्ता भरली, आत्ता भरली. तर आता बकेट काढू एकाच मिनिटात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. कुठं अटकली? मंदात अटकली बकेट. तर बकेट अटकली. आता आपण एक बकेट काढणं झाली आहे. बकेट काढणं झाल्यानंतर आता वरी काढूया. ही आहे आपली बकेट पिवळ्या कलरची, थोडी वरी घेऊया. हां, हे पहा बकेट काढूया यायला. आणि ही बकेट जी आहे ती ही बकेट ह्या याच्यात टाकू, ह्या बकेटमध्ये. एका हातानं काही हे पहा, हिच्यात टाकली आणि डबल हिच्यात सोडून देऊ. हिच्यात सोडल्यानंतर आपण पाहू आता पाच मिनटात भरते की नाही. भर भरली आता, आता वरी येईन. तर बकेट काढून घेतो मी लवकर, व्हिडिओ जास्तच लंबा होऊन जाईन, त्यासाठी लवकरात लवकर बकेट काढून घेऊ. बकेट काढल्यानंतर पॉज करू. तर काल आपण ही बकेट घेऊन हिंदीमध्ये व्हिडिओ बनवला होता, आज आपण मराठीमध्ये व्हिडिओ बनवत आहे. ही विहीर आपली आणि आपल्याला पाणी द्यायचं आहे. हे जे सब ताण आहे याला हे सपोर्ट सिस्टम आहे. सकाळी पाणी आला होता त्यामुळे आपण काही आलो नव्हतो. हे पहा, इथं असं पाणी देणं लागते. तर दोन बकेट टाकतो मी एका तानाला. हे एक ताण, हे एक ताण, म्हणजे चार बकेट टाकणं आहे अजून. आणि पुढं ते डीपीचे हे इथं इथं दोन आणि इथं दोन, चार, भरपूर बकेट टाकणं आहे. तर चला आता दुसरी बकेट उचलू. दुसरी बकेट उचलून आपल्याला ही बकेट आपल्याला पहिली डीप करावी लागेल. तर ही डीप करूया. गेली आत.
गेली. तर भरली आता बकेट आपली. आता अटकून देऊ थोडं पाच मिनटं. हे पा, अटकवली, इथं अटकवली आणि ही खाली गेली. आता ही घेऊन जाऊ इकडून. इकडून कसं, इकडून शॉर्टकट मार्गे. इकडून गेल्यावर आता शेवटचा. तर हे असं आहे. तर हे झाला ताण पूर्ण आपला. हे पाणी भरपूर पाणी टाकलं आता आपण याला दोन बकेट. चला, आज बकेट टाकायचे आहे आपल्याला याच्यात. हे जे हे मेन पोल आहे, हे पहा, एक बकेट टाकून देऊ इथं. हे झाली, टाकली एक बकेट आणि एक बकेट पुन्हा भरून आणू. आता आपण तानाजवळ आलेलो आहो. हिच्यात दोन बकेट टाकलेले आहे आपण. हळूहळू हळूहळू पाणी टाकू आपण याला. हे पहा, याच्यावर नाव पण लिहिलेलं आहे आपलं, राहुल. हे पहा, भरपूर पाणी टाकलं आता. हे झालं ताण आणि त्याला एक बकेट टाकू आणि याला दोन बकेट टाकू. तर चला, आपल्याला टाकायचं आहे दोन बकेटी. एक बकेटी पिवळी बकेट ह्या पोलला आणि ही एक बकेट पांढरी ह्या पोलला. पा पाहू शकता तुम्ही, ह्या पोलला पाणी पाणीच टाकलं नाही आपण. ही टाकून देऊया एकदा. हे पहा, पाणी पाणी, जल ही जीवन है. तर हे पाणी टाकलं आहे आपण याला. तर चला, ही बकेट उचलूया. हे पहा, याच्यात भरपूर पाणी आहे. हे पहा, हे पाणी दिलं टाकून आपण याला. हे इकडून टाकलं, इकडून टाकलं, झालं काम आता. हे पहा, आता हा व्हिडिओ आता इथेच पॉज करूया आपण, कारण सात ते आठ मिनटाचा व्हिडिओ झाला आहे. तर चला पाणी काढायला. एक बकेट आणि ही एक बकेट, अशी दोन बकेट घेऊन चला विहिरीकडे वळूया. ही विहीर जागीच आहे, पण आपल्याला आता दोन पोल राहिले समोरचे, त्यांच्या त्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवू दुसरा. आता आपण हे जे हे विहिरीच्या काठावर आलेलो आहोत. तर आता व्हिडिओ बंद करूया आणि हे भरून घेऊया. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो.